शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो. आजचा येण्याचा विषय असा आहे, बऱ्याचशा लोकांचा कांदा खरेदी करायची लगबग चालू आहे. कांद्याचे बियाणे, उन्हाळी कांद्याचे बियाणे घेण्याची लगबग चालू आहे. त्याच्याकरता आपण एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. त्याचं कारण असं आहे की माझे मित्र आहेत किंवा आमचे जवळचे नातेवाईक आहेत, ते बऱ्याच वर्षापासून. मित्रांनो, एक हा व्हिडिओ बनवण्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो की हा कुठल्याही कंपनीची ब्रँडिंग करण्यासाठी व्हिडिओ अजिबात नाही. मी माझ्या युट्यूब चॅनलला कधीच कुठल्या कंपनीचा ब्रँडिंग केलेली नाही आणि करणारही नाही. आजचा व्हिडिओ जो समज गैरसमज लोकांच्या मनात आहे की गजाननचा कांदा टिकत नाही. बरेचसे लोक म्हणतात की गजानन गजाननचा कांदा टिकत नाही किंवा गजाननचा हा प्रॉब्लेम. पण मित्रांनो, माझ्या भागात बरेचसे शेतकरी असे आहेत की ते एक गेल्या अकरा वर्ष झाले आपल्या काउंटरला, पाच सप्टेंबरला अकरा वर्ष होतील तेव्हापासून मी गजानन विकतोय. बऱ्यापैकी लोक जे पहिल्यापासून दहा वर्षापासून जे गजाननला कनेक्ट ते अजून पण गजानन घेऊन जात आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आमचे जे मित्र आहेत ते गेल्या दहा वर्षापासून गजाननचा कांदा करतायत आणि त्यांचं त्याच्याबद्दलची जी प्रक्रिया आहे ती आपण प्रतिक्रिया आहे ती आपण जाणून घेणार आहोत. सहज आता एक गिरायकाला गजानन कांदा दाखवत होतो आणि तेव्हा ते आले आणि त्यांनी होऊन त्या शेतकऱ्याला सांगितलं की तुम्ही गजाननच घ्या. तर मित्रांनो, आपण भाऊसाहेबांची थोडीशी एक दोन तीन प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर घेऊ, म्हणजे तुमचे जे समज गैरसमज आहेत ते निघून जाते. भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा,
भाऊसाहेब भीमराव मोरे, राहणार गोसराणी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. हा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात चौदा त्रेचाळीस.
मोबाईल नंबर. ओके. तुम्ही हा कांदा कधी कधीपासून लावताय
हा कांदा दहा वर्षापासून लावलो आहे.
लावताय? तुम्हाला कांद्याबद्दल काय वाटतं?
कांद्याबद्दल सगळ्यात एक नंबर बियाणं, एक क्वालिटी आणि टिकन क्षमता जास्त आहे, चांगली.
हा हा टिकवण क्षमता चांगली आहे आणि त्याला
त्याच्यात कमीत कमसे कम दहा चार ते पाच पत्तीवर कांदा राहतो.
हा बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे पाच पत्तीचा कांदा आहे. आतापर्यंत आपण तीन पत्तीचा कांदा ऐकला होता. हा ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया, ही आपण त्यांना काही भरवलंय किंवा त्यांना काही सांगितलंय असंही काही नाही. मी त्यांना फक्त सहज विचारतो, त्यांचं त्यांचं स्वतः वैयक्तिक म्हणणं होतं. ह्या गोष्टीवर आमची चर्चा पण झाली होती. पाच कांदे कांदा पाच पत्ती कांद्याला कधी येत नाही, पण त्यांनी होऊन मला पाच कांदे कांदे चार ते पाच कांदे दुकानात आणून दाखवले होते की बघा पाच पत्ती कांद्याला येते. आणि कांद्याची टिकवण क्षमता कशी
टिकून क्षमता चांगली.
चांगली आहे ना? अं, लगभग मागच्या वर्षी तुम्ही काहीतरी एक किस्सा सांगितला होता मला,
डिसेंबर पर्यंत मी कांदा टिकलेला होता.
टिकलेला होता आणि काहीतरी
कांदा लागवड करून मग विकलेला होता कांदा.
हा म्हणजे नवीन कांदा लागवड केल्यानंतर भाऊनी तो कांदा विकला होता, म्हणजे एवढ्या दिवस तो कांदा टिकलेला होता.
आणि आज पण माझ्याकडे दोनशे क्विंटल कांदा चालू पॅक आहे.
चाळीत पॅक आहे, दोनशे क्विंटल कांदा अजून बी चाळीत पॅक आहे आणि त्यांना रिझल्ट कांद्याचे खूप छान आले. आणि तुम्ही मला त्या दिवशी काहीतरी किस्सा सांगितला, आपण पेट्या आणल्या त्या दिवशी काय पाच पेट पाच पाट्या काहीतरी कॅरेट पाच कॅरेट.
हा, मी कांदे लावण्यासाठी म्हणजे जो रोपासाठी तयार केलेला कांदा ठेवलेला होता चाळीत, मी जेव्हा कांदे चाळीत भरणार होतो तेव्हा मी तो बाजूला टाकलेला होता.
बोलेल. हा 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 बघा मित्रांनो, जो कांदा त्यांनी या वर्षी लावला तो कांदा काढून चाळीस स्टोअर केला आणि पुढच्या वर्षाच्या कांद्यासाठी त्यांनी बियाण्यासाठी काढून ठेवला होता.
तोच तसाच
आणि पुढच्या वर्षाचा जो कांदा मार्केटमध्ये म्हणजे चाळीत टाकायचा होता तेव्हा ते पाच कॅरेट त्यांनी बाहेर काढले. तर मग ते पाच कॅरेट कसे निघाले होते?
एकदम सुपर कांदा होता,
सुपर कांदा होता ना. म्हणजे तुम्ही शेतकऱ्या बरोबर शेतकऱ्यांना काय सांगाल गजानन बद्दल?
खाण्यासाठी वापरला होता. असं चांगले बस
हा, त्यांची प्रतिक्रिया आहे की गजाननचा कांदा तुम्ही शंभर टक्के लावायला अडचण नाही, चांगली व्हरायटी, चार ते पाच पत्तीचा कांदा आहे, टिकवण क्षमता खूप चांगली आहे. आणि जसं ऍक्च्युअल कलर पुढ्यावर दाखवलाय, पुढ्यावर जसा ऍक्च्युअल कलर दाखवलाय तसाच कलर आहे.
तसाच कलर आला. माझ्याकडे फोटो पण आहेत आणि मी आता ही बियाणं मी घेतोय,
हा ना, हा हे बियाणं त्यांना आता आपण देतोय, आता हे बियाणं दिलंय त्यांना. आणि म्हणजे विचार करा तुम्ही, हा एक ट्रस्ट आहे, ट्रस्ट आहे. आणि त्यांची जमीन खूप वेगळी जमीन आहे असं काही नाही, त्यांच्याकडे तिघ प्रकारच्या जमीन आहे, तिघ प्रकारमध्ये कांदा सारखा येतो आणि उत्पन्नही चांगलं देतं.
तो मी तोच कांदा लावतो.
हा, ते बरे दहा वर्षापासून तेच मला आठवत तोपर्यंत, माझ्या माझ्या काउंटरला दहा वर्ष झाले, तर आज मला आठवतं तेव्हापासून ते गजाननच कांदा लावतात. आणि मित्रांनो परत एक रिक्वेस्ट करायची व्हिडिओच्या माध्यमातून की आपण जो युट्यूब चॅनल चालवतो, जे कांद्याच्या बियाण्याची माहिती देतोय, त्याच्यावर माझा मोबाईल नंबर दिलाय. मित्रांनो माझा व्याप थोडा मोठा असल्या कारणाने माझं काउंटर आहे, माझ्या काउंटरला कंटिन्यू तुमच्या आशीर्वादाने गर्दी असते, कॉल उचलला जात नाही. तुम्हाला जोही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला टायमिंग देतो, सायंकाळी सव्वा सात ते सव्वा आठ पर्यंत तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो माझ्या व्हॉट्सअप नंबरला, माझे जे नंबर दिले ते व्हॉट्सअप नंबरच आहेत, तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज टाकू शकता, मी तुम्हाला त्या मिनिटात रिप्लाय देईल. त्याच्याबद्दल बिनधास्त राहा. यदा कदाचित की माझ्याकडून कोणाचा फोन नाही उचलला गेला तर नाराज न होता मला मोठ्या मनाने माफ कराल असं मला वाटतं. आणि बरेचसे आता मित्रांना जमीन वाईज म्हणजे जसे जमीन वाईज कांदा लागतो त्या पद्धतीने कांद्याचे आपण सजेशन देतो लोकांना. बरेचसे लोक पाच वर्षापासून जे जे कांद्याचे बियाणे आपण लोकांना सांगितले, जे सजेस्ट केले ते लोकांनी ट्राय केले, त्यांना खूप चांगला रिझल्ट आला. मागच्या त्यांच्या व्हरायटी सोडून मी ज्या सांगितले त्या व्हरायटी लावल्यानंतर त्यांना ऍव्हरेज पण वाढलं, स्टोरेज क्वालिटी पण वाढली आणि कलर पण वाढला. मित्रांनो तुम्हाला कांदा किंवा इतर भाजीपाल्याबद्दल काही मदत लागल्यास, काही अडचण आल्यास माझा युट्यूब चॅनल आहे, माझा इन्स्टा आहे, फेसबुक आहे, माझे सोशल सोशल मीडियावरचे सर्व ग्रुप आहेत, त्यांना तुम्ही रिप्लाय देऊ शकता. तुमच्या प्रश्नांचं नक्कीच समाधान करण्याचा प्रयत्न विनोद पाटील करत. धन्यवाद धन्यवाद.